होय व, मांजराकडे लक्ष द्या आता, खाल्लंय त्यांनी. वरडाय तर लागले बघा इकडं म्हणून. हा, येऊ देऊ नका. शंकर, तू इकडे जरा दोन मिनिटं. विजू बाळा इकडे, पप्पाकडे. पप्पा सांगतात ते मांजर काढून तुझं तुले खाल्लंय ते मांजर, बस नाही गेले घरात.
कुठं आहे?
त्याला बाहेर दे.
घरात आहे, घरात आहे.
लक्ष दे. पप्पाच्या फ्रीजच्या नादात जाईल तिकडं.
कुठं आहे म्हणजे?
कुठं आहे हो?
ये ग माय, ये ये ग माय, ये आली, ये तू.
किरण दादा नमस्कार वहिनी साहेब. बोला किरण दादा. हो, जेवण झालं दादा आत्ताच. तुमचं झालं का? नको बांधव तसं विजू बेटा. अरे मारतो काय?
ए, बा.
किरण दादा कशा आहात? मस्त आहे दादा मी. गप रे विजू. हो, झाले आमचे पण.
थंडी वाजली ना.
बाहेर सोडून येऊ नको रे. किरण दादा, थंडी पडली जास्त आज आमच्याकडे. आमच्याकडे पण खूप आहे बघा. कालपासून खूप थंडी आहे. थंडी खूप पडली म्हणजे पावसाळा गेला. हो, आता खरी थंडी जाणवायला लागली बरं का. जयश्री ताई, ताई कुठून आहे? मोहोळवरून आहे मी. तुमचा जिल्हा कोणता वहिनी? सोलापूर जिल्हा येतो.
ते झोपीला आले बघ, गुरगुरायला लागले. झोपते बघ आता.
नाही.
काय रे बेटा?
आई शांत केलं का ह्याला?
काय ठरवलं नाही मी, कॅन्सल केलं बघ बाळा. हा, कॅन्सल केलं, सकाळी करायचं आता. दाबू नको ते, श्वास कोंडला जातो.
नाही नाही, भला तिथं.
थंडी वाजते त्याच्यामध्ये तसं करतोय. यमराज का बोला दादा. किरण दादा, आम्ही सांग संभाजीनगर जिल्ह्यातील आहो. संभाजीनगरचे का? जयश्री पैलवान खूप यमराज का लो में आ गया. नाही अठरा धुळे.
झालं पप्पा.
किशोर दादा, एम एच अठरा धुळे महाराष्ट्र.
पप्पा झालं.
नमस्कार ताई.
अ सोडव शिगे.
जयश्री ताई, मला एकच मुलगा आहे ग. कोल्हापूरची. जयश्री ताई, मला दोन मुलं आहेत. जेवण झालं का सगळ्यांचं? अरे बाळा, तसं नाही करायचं.
नाही ग.
तुला बाहेरच थांब, तसं धरू नको, श्वास कोंडला जातो.
नाही मग.
दरवाजा पुढे केला का? जात नाही आता. ते खोकट तिथं ठेवलं, तिथं गेलंस ना. किरण दादा, शेतात काय आहे आता तुमच्या? आमच्या शेतात आता ना तुरी आहेत, कांदा आणि आज हरभरा पेरलाय, गहू.
पप्पा
थंडी वाजायला म्हणून उठत नाही, नुसतंच लवकर उठवा. तर उठू नका का?
उठवू नका म्हणलं ग.
शाळेला जायचं नाही उद्या?
अकरा वाजता शाळा आहे.
होय.
तासभर उन्हात बसणार तेव्हा मग शाळेत.
किरण दादा, दोन्ही मुलंच आहेत? हो, दोन्ही पण मुलीच आहेत.
सुरेश दादा हॅलो.
चल.
ए, पाणी घेतलं नाही वाटतं तिकडं.
कुठे झालं पाणी?
विजू, विजुळ्या, इकडं कुलूप लावाले पप्पा.
थांबा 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 थांबा.
कशाला?
पाणी पाणी घेतलं नाही.
हा, काय करते? पुन्हा चालला बरं ते गाड्यात.
तरी पण असं होणार.
राहू दे.
काय करते असं?
मांजरा आहे का बाहेर बघा, नाही तर
परवासारखं बसायचं घरात.
असं.
झालं.
हा, हे असं.